प्रेमप्रकरणातून एका अल्पवयीन मुलाचे अपहरण करण्यात आले. जवळपास पाच तास या मुलाला कोंडून बेदम मारहाण करण्यात आली. पोलिसांचा हस्तक्षेप झाल्याने मुलाचा जीव वाचला. मुलीच्या मामाने देवा ग्रुपच्या काही तरुणांसोबत मिळून मुलाला मारहाण केल्याचे उघड झाले आहे. या प्रकरणी खडकपाडा पोलिसांनी मुलीचा मामा नितेश जाधव आणि कपिल ढोले या दोघांना अटक केली आहे. या प्रकरणात परेश ठाकरे, पंकज आणि अन्य दोन ते तीन जणांचा पोलीस शोध घेत आहेत. टिटवाळा येथे राहणारा एक अल्पवयीन मुलगा याचे काही लोकांनी अपहरण केले. त्याच्यासोबत असलेल्या काही लोकांचे अपहरण केले होते, त्यानंतर सोडण्यात आले होते. या प्रकरणात पोलीस ठाण्यात तक्रार दिली गेली. पोलिसांनी तातडीने सूत्रे हलवली. माहिती मिळाली की अल्पवयीन मुलाचा ओळखीचा व्यक्ती नितेश जाधव याने हे कृत्य केले आहे. नितेश हा टिटवाळा ग्रामीण भागातील फळे गावात राहतो. खडकपाडा पोलिसांची तीन पथके या तरुणाला शोधण्याकरता रवाना झाली. पोलीस उपायुक्त सचिन गुंजाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सर्जेराव पाटील, पोलीस निरीक्षक शरद जिने यांच्या मार्गदर्शनाखाली मुलाचा शोध सुरू झाला. पोलिसांनी पाच तासानंतर मुलाला शोधून काढले. त्याची प्रकृती गंभीर होती. त्याला कल्याणच्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पोलिसांनी नितेश जाधव आणि कपिल ढोले या दोघांना अटक केली आहे. या अल्पवयीन मुलाचे एका मुलीसोबत प्रेम होतं. मुलीच्या घरच्यांकडून त्याच्या प्रेमाला विरोध होता. मुलगा आणि मुलगी अल्पवयीन असल्याने दोघांच्या घरच्या मंडळींनी दोघांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. भाची एका मुलाच्या प्रेमात पडली आहे, मुलगा दुसऱ्या जातीतील आहे याचा राग मनात ठेवून मुलाचा मामा नितेश याने त्याच्या काही मित्रांसोबत, जे देवा ग्रुपशी संबंधित असल्याचे सांगितले जाते, त्यांना सोबत घेऊन अल्पवयीन मुलाचे अपहरण केले होते. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत आहेत.
दिनांक पाच फेब्रुवारी रोजी खडकपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीमधून एका अल्पवयीन मुलाचे अपहरण झाले होते. अपहरण करणारे हे मुलीचे मामा होते. मुलीचा आणि मुलाचे मैत्रीपूर्ण संबंध होते, त्यावरून त्यांचा वाद होता. त्यानंतर खडकपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीतून सदर मुलाला अपहरण करून करून करण्यात आले होते. त्याबाबत पोलीस स्टेशनला माहिती मिळताच मुलाचा शोध घेण्यासाठी पथके रवाना करण्यात आली होती. त्यानंतर मुलाचा शोध घेतला व अपहरणाचा गुन्हा नोंद केलेला आहे. त्यामध्ये तीनशे सात हे कलम लावलेले आहेत, ॲट्रॉसिटीचे कलम लावण्यात आलेले आहेत. आज
आरोपी कोण? आरोपी किती आरोपी ताब्यात?
सदर सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये दोन आरोपींना अटक करण्यात आलेली असून पुढील तपास चालू आहे.